विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
हल्ला केला, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आपण इथे जमलेलो आहोत. निरपराध लोकांचे तिथे प्राण गेलेले आहेत आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्यांनी जात विचारून किंवा धर्म विचारून आपल्या बांधवांना मारलेलं आहे. तर या हल्ल्यातील जे गतप्राण झालेले लोक आहेत त्यांना आम्ही शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मार्फत भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
बाळू होन्नाळकर, उपसरपंच, ग्रामपंचायत उपसरपंच.
हिंदू म्हणून ज्यांना हिंदू आहेत त्यांनाच त्यांनी गोळी घातली. त्यांनी जाता जाता त्यांनी मोदीला निरोप दिला आहे की तू मोदीला जाऊन सांग की मी त्याला मारलंय. तर पंतप्रधान मोदींनी याच्यावर एक निर्णय घ्यावा आणि त्या पाकला मुंडकंच त्या पाकिस्तानचं उडवून टाकावं अशी मी त्यांना आव्हान करतो आणि ग्रामपंचायतीवतीने मी सगळ्यांना श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.
त्यानंतर संजय पांडुरंग कुंभार.
जो काश्मीरमध्ये पाकिस्तानी अतिरेक्याने जो भारतातील जिथं पर्यटक म्हणून गेलेले जे पर्यटक होते त्यांच्यावर त्यांचा धर्म विचारून त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. याबद्दल जे काय पुढची कारवाई असेल किंवा त्याचा बदला घ्यायचा असेल ते आपले सैनिक निश्चितच घेतील. पण आपणही आपल्या गावापासून आपणही त्याच्यात एक सहभागी होऊ शकतो. प्रत्यक्ष आपल्याला काय तिथं जाऊन युद्ध करायचं नाही, काय नाही, पण आपण आर्थिक बहिष्कारच्या माध्यमातून यात सहभागी होऊ शकतो. आपण खरेदी केलेला म्हणजे आपण जे खरेदी करतो वस्तू त्यातील जो पैसा आहे तो पाकिस्तानच्या अतिरेक्यापर्यंत जाणार नाही याचा विचार करून सर्वांनी खरेदी करावी. आणि जर ही आर्थिक नाकेबंदी झाली तर या अतिरेकी कारवाई आहेत ह्या बऱ्यापैकी कमी होतील. तर सर्वांनी अजून एक माझी विनंती आहे सर्वांना की आपला धर्म जो म्हणजे सर्वात प्राचीन असा आपला हिंदू धर्म आहे, हा या धर्मावर साधारण 1000 वर्षापासून अतिक्रमण होत झाली, म्हणजे 1100 पासून, सन 1100 पासून आपल्या ह्या हिंदू धर्मावर बाहेरील धर्मांचे आक्रमण सुरू झाले. पण आजही आपला हिंदू धर्म टिकून आहे. या आक्रमणात अरबस्तानमधील असतील किंवा युरोपमधील असतील किंवा आफ्रिकन खंडातील असतील, अनेक देश बळी गेले, त्यांची डेमोग्राफी पूर्ण चेंज झाली. पण छत्रपती शिवरायांच्या काळात छत्रपती शिवराय असतील किंवा त्या अगोदर राजपूत असतील किंवा इतर राजे यांनी अतिशय तीव्र लढा देऊन हा आपला हिंदू धर्म आजपर्यंत टिकवून धरलेला आहे. तर या पुढच्या पिढीसुद्धा आपली हिंदू धर्म राहावी यासाठी आपण सुद्धा यामध्ये आतापासूनच आपण आपल्या घरात किंवा आपल्या सर्व लहान मुलांना आपला धर्म काय आहे हे तर थोडं तरी शिक्षण द्यावं. आपली मुलं मुली शिकल्या पाहिजेत हे मान्य आहे, पण त्यांना धर्म, आपला धर्म काय हे सुद्धा आपल्या घरात त्यांना शिकवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. तरच आपला धर्म हा पुढे टिकेल, अन्यथा आपण सुद्धा एक रेफ्युजी म्हणजे एक विस्थापित म्हणून कुठेतरी आपल्याला राहावं लागेल. जर हिंदू लोकांना आपल्या हा हिंदुस्थानशिवाय दुसरा कुठलाही देश नाही. मुस्लिमान लोकांना जवळपास 100च्या वर देश आहेत, ख्रिस्ती लोकांना 100च्या वर देश आहेत, बौद्धांचे जवळपास 40-45 देश आहेत, पण हिंदू धर्मियांसाठी फक्त एकमेव आपला देश आहे. तो धर्म टिकवायचा असेल तर आपली सर्वांची जबाबदारी आहे की हा टिकेल कसा. ज्या मी हे जे 27 लोक यामध्ये जे बळी गेलेले आहेत, मी खरं म्हणजे त्यांना श्रद्धांजली वाहतोच, पण त्यांचं एक गोष्टीसाठी मी अभिनंदन सुद्धा करतो की ज्यावेळी अतिरेक्यांना त्यांना त्यांचा धर्म विचारला त्यावेळी त्यांनी हिंदू म्हणले. समोर बंदुकीची नळी समोर पाहून सुद्धा त्यांनी त्या धाडसाने म्हणजे मरणाला ते तयार झाले, पण त्यांनी हिंदू धर्म सोडला नाही. तर त्या लोकांना ही खरी श्रद्धांजली व्हायचं असेल तर आपण सुद्धा आपल्या परीनं जे जे आपल्याला शक्य आहे त्या माध्यमातून यात सहभागी व्हावं, आपल्या सैनिकांचं मनोबल वाढावं, असं आपलं वर्तन गावागावातून थांबलं पाहिजे आणि गावागावातून एक दबाव प्रत्येक केंद्र शासनावर सुद्धा किंवा इतर याच्यावर सुद्धा पडला पाहिजे की पाकिस्तानला आता माफी नाही. या दृष्टीनं प्रचंड म्हणजे एक अशी कारवाई करावी की परत आपल्या देशाकडे त्यांचा वाईट नजर आपल्या देशावर जाणार नाही. तर <clears throat> जे 27 लोक या भ्याड हल्ल्यात बळी गेले त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि एक दोन शब्द थांबवतो.
महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांना स्मरून किंवा वंदन करून 2-3 दिवसापूर्वी जो पहलगाम येथे अतिरेकी हल्ला झाला, हा अतिरेकी हल्ला काय नियोजित होता असं नाही, अचानक आले, धर्म विचारला आणि गोळ्या घातल्या. असं कृत्य करणार हे अतिरेकी आणि त्यांना पाठबळ देणारं पाकिस्तान यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण सर्वजण कॅन्डल मार्च काढून इथे उपस्थित झालेलो आहोत. खरं पाहिलं तर हा पहिला अतिरेकी हल्ला आहे का? वारंवार अतिरेकी हल्ले होतच चालले. पुलवामासारखा मोठा अतिरेकी हल्ला झाला, आरडीएक्स फोडण्यात आलं, आपले सैनिक मारले गेले आणि एक नागरिकांना, अनेक हिंदूंना त्या जम्मू काश्मीरमध्ये मारण्यात आलं. आणि आपण प्रत्येक वेळेला हे अतिरेकी हल्ले झाले तर आपण कॅन्डल घेतोय, मोर्चे काढतोय, निषेध व्यक्त करतोय, भाषणं करतोय, निघून जातोय, आपला विषय संपला. पण हे असं न होता आपण सुद्धा आपल्या धर्मासाठी कुठेतरी सगळेजण एकत्र येणं गरजेचं आहे. कारण धर्म टिकला तर राष्ट्र टिकलं आणि राष्ट्र टिकलं तर आपण सर्वजण टिकलो. धर्म रक्षिती रक्षिता असं म्हटलं गेलं आपल्या शास्त्रामध्ये. त्यामुळे आपण धर्माचं रक्षण केलं पाहिजे तर धर्म आपलं रक्षण करेल. आज धर्माचा वापर करून मारलं जातं, लक्षात ठेवा. इथून मागे कुठल्याही अतिरेकी हल्ला झाला त्यावेळेला धर्म विचारला गेला होता, डायरेक्ट अटॅक केला गेला होता, नागरिकांना मारण्यात आलं होतं. पण ह्या वेळेला जाणून बुजून त्यांनी धर्म विचारलाय आणि गोळ्या घातलेत. ही काही साधीसुधी गोष्ट नाही, फार मोठं षडयंत्र रचलं जातंय आणि हे षडयंत्र भविष्यात आपल्याला महागात पडू नये म्हणून आपण सर्वांनी एकजुटीनं एकत्र राहणं गरजेचं आहे. कारण वारंवार हल्ले होत आहेत, वारंवार आता नाही, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वीपासून हे अतिरेकी हल्ले होत आहेत. मग अनेक तुर्कस्तानमधून झाले, अफगाणिस्तानमधून झाले, मोहम्मद गझनी आला, मोहम्मद बिन कासिम आला, अनेक जण आले, मोहम्मद घोरी आला. प्रत्येकाने या देशावर हल्ले केलेत आणि ते निघून गेलेत, कालखंड केलाय. आपण ते हल्ले विसरलोय. ते आजही औरंगजेब असून ते किंवा कोणतेही जे अतिरेकी आहेत आपल्या देशावर हल्ले करणारे, ते आजही त्या अतिरेक्यांच्या रूपानं जिवंत आहेत. पण त्यांना प्रत्युत्तर देऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज मात्र आज आपल्या रूपाने जिवंत नाहीत. ही शोकांतिका आहे. कारण मला एक गोष्ट सांगावीशी वाटते, कारण मी मराठा मोर्चाच्या विरुद्ध ही एक गोष्ट सांगितली होती की आपण कोणत्या दिशेने वाटचाल करत चालू या समाजामध्ये.
आपण कोणता मार्ग पत्करलाय, आपण कुणाला विसरत चाललोय, ही गोष्ट बारकाईनं आपण आत्मसात करणं गरजेचं आहे. कारण आपण समाजात जगत असताना एक आदर्श आपल्यासमोर असणं गरजेचं आहे आणि ते आदर्श छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला असून देखील आपण त्यांना विसरलो. ही गोष्ट आपण नाही तर इंग्रज अधिकाऱ्यांनी लिहून ठेवलेली आहे. कारण ज्यावेळेस सगळे आक्रमक पाची पाच या देशावर आक्रमण करत होत्या, त्यावेळेला इंग्रज सुद्धा आपल्या देशावर हल्ला करून, देशावर आक्रमण करून इथं ह्या देशावर आपल्या राज्य करण्यासाठी प्रयत्न करत होते. मग त्या 1841च्या कालखंडात, 1841 ते 1847 या कालखंडामध्ये लॉर्ड एल्फिन्स्टन नावाचा एक अधिकारी, इंग्रज अधिकारी या देशावरचा गव्हर्नर म्हणून इथं होता आणि संपूर्ण हिंदुस्थानवर त्याला सत्ता स्थापन करायची होती. ज्यावेळेला या मुघलांना, पाची पातशांना मातीत घालून तुडवून छत्रपतींनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती, मराठ्यांनी अटकेपार झेंडा लावला होता, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवला होता. त्यावेळी हे स्वप्न, हिंदू स्वराज्य स्वप्न उरात बाळगून जे मराठ्यांनी हे छत्रपती स्वप्न हिंदू तख्तावर भगवा झेंडा फडकवण्याचं काम केलं होतं, त्यानंतर हेच हिंदू स्वराज्याचं प्रतीक खाली उतरण्यासाठी किंवा तिथं इंग्रजांचा झेंडा हे नाही, लॉर्ड एल्फिन्स्टन नावाचा अधिकारी या देशावर आला, त्यांना अभ्यास केला या देशामध्ये राहून आणि आपल्याला काय करावं लागेल त्यांनी अभ्यास केला. तर आपल्याला हे सगळं करायचं असेल तर या मराठ्यांच्यातला पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराज हा विचार आहे, हा विचार मारावा लागेल. मग त्याने आपल्या राणीला एक इंग्लंडला पत्र पाठवलं की या देशावर आम्हाला राज्य स्थापन करायचं आहे आणि आम्हाला तुम्ही परवानगी द्या. त्या राणीनं उत्तर पाठवलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं जगणारे मराठे तिथं आहेत, त्यांनी या दिल्ली तख्तावर भगवा फडकवला आहे आणि तू मुठभर आम्ही तिथे इंग्रज त्या मराठ्यांच्या विरोधात कसे लढणार, तू काय विचार करू नकोस, आपण व्यापारासाठी गेलोय, व्यापार करा आणि गप बसा, असा तिनं पत्र पाठवलं. पण आपल्या देशाशी इमान राखणारा तो, आपल्या देशाशी इमान राखणारा तो लॉर्ड एल्फिन्स्टन अधिकारी, त्यानं पुन्हा पत्र पाठवलं की तुम्ही सांगताय ते बरोबर आहे, पण मी माझ्या देशासाठी करणं माझं कर्तव्य आहे आणि माझ्या देशाची सत्ता इथे असण्यासाठी मी प्रयत्न करणार म्हणजे करणार, तुम्ही मला त्याची कोणतीही शिक्षा द्या. हे ऐकल्यानंतर तिनं मग तुला जे करायचं आहे ते कर आणि किती सैन्य लागणार आहे, किती पाठबळ लागणार आहे ते सांग, असं सांगितल्यानंतर त्यानं पत्र पाठवलं की मला कुठलंही सैन्य नको, कोणीही नको, मला फक्त इथं जो महसूल जमा होतोय तो खर्च करण्याची परवानगी द्या. आणि ही परवानगी मिळाल्यानंतर त्यानं त्याच महसूलमधनं मराठा लाईट इन्फंट्रीची स्थापना केली आणि या मराठा लाईट इन्फंट्रीच्या स्थापनेमध्ये त्यानं तीन अटी ठेवल्या. एक, तुम्हाला उत्तम नोकरी मिळेल. दुसरी, तुम्हाला वेतन मिळेल, नोकरी मिळाल्यानंतर तुम्हाला त्याचा पगार मिळेल. आणि तिसरी, तुम्ही ते पगार ज्यावेळेस सेवानिवृत्त व्हाल त्यावेळेस तुम्हाला एक बंदूक आणि पेन्शन आणि तुम्हाला जमीन मिळेल तुमच्या पुढील पुढील तुमच्या उदरनिर्वाहासाठी. हे तीन उपाय किंवा तीन योजना दिल्यामुळे अनेक मराठ्यांनी, अनेक मराठ्यांनी त्या मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये सहभाग घेतला आणि या संपूर्ण देशावर मराठ्यांनी इंग्रजांना संपूर्ण देश पदक्रांत करून मराठ्यांनी इंग्रजांच्या ताब्यात दिला, म्हणजे जिंकून दिला. आणि त्यानंतर इंग्रजांचं राज्य आपलं स्थापन झालं आणि त्यानं राणीनं त्याला पत्र पाठवलं त्या लॉर्ड एल्फिन्स्टनला की तुम्ही एवढं मोठं काम जे शक्य होते कसं काय केला? त्यावेळी त्याने सांगितलं, ज्यावेळी तुम्ही इंग्लंडमध्ये याल त्यावेळी तुम्हाला नगारे वाजवून, अत्तर उडवून किंवा मोठ्या प्रमाणात तुमची मिरवणूक काढू, एवढं मोठं काम तुम्ही केलं आहे. त्यावेळी त्या लॉर्ड एल्फिन्स्टननं उत्तर पाठवलं. ते उत्तर खूप महत्त्वाचं आहे आणि ते उत्तर त्यानं पत्र आहे, ते आजही पत्र भारतीय संग्रहालयात उपलब्ध आहे. त्यानं पत्राद्वारे उत्तर पाठवलंय की माझं कौतुक करू नका. जशी दिवा लावला आणि दिव्यातलं तेल ज्यावेळेस संपत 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 जातं आणि पूर्णतः ज्यावेळेस दिव्यातलं तेल संपतं त्यावेळी तो दिवा विझतो, तसाच या मराठ्यांच्यातला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हा विचार संपत संपत गेला आणि म्हणून आम्ही त्यांच्यावर सत्ता स्थापन करू शकलो किंवा त्यांना त्यांच्या माध्यमातून आपण इथं राज्य करू शकलो. त्यामुळे आपण छत्रपती शिवाजी महाराज हा मार्ग बाजूला ठेवला आहे. जर छत्रपती शिवाजी महाराज हा मार्ग धरून प्रत्येक राज्यकर्त्याने काम केलं असतं तर आजपर्यंत आपल्याला काश्मीरसाठी लढावं लागलं नसतं, यांच्यासाठी मोर्चे काढावे लागले नसते किंवा शोकसभा घ्यावं लागलं नसतं, प्रत्येक दुःख करावं लागलं नसतं. प्रत्येक राजकारणी स्वतःच्या फायद्यासाठीच हे करत चाललाय. इतका मोठा देश असून सुद्धा आज प्रत्येक जण काश्मीरसाठी लढतोय. प्रत्येक जण काश्मीरसाठी, किती वर्ष झाले काश्मीरसाठी प्रश्न, काश्मीरचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. वाटलं असतं तर सहज निकालात लावता आला असता, कारण आपलं सैन्य तेवढं काय कमकुवत नाही. अख्ख्या पाकिस्तानला नेस्तनाबूत करून अखंड हिंदुस्थान ह्या सैन्याने केला असता, पण त्यांना ते दिलं गेलं नाही, कारण प्रत्येकाला प्रत्येकाच्या सोयीनुसार करावं लागतंय. त्यामुळे जोपर्यंत छत्रपतींचा विचार घेऊन हे सगळं घडत नाही तोपर्यंत हे सगळं होणार नाही. आपणही छत्रपतींचा विचार सर्वजण घेऊन इथून पुढे निदान देश नसेना आपण आपलं गाव तरी शाबूत ठेवणं गरजेचं आहे. जिथं जिथं आपल्याला काही संशयास्पद वाटेल तिथं आपण एकत्र होणं गरजेचं आहे, कारण असे कोणतीही घटना आपल्यासुद्धा इथे होऊ नये याची सुद्धा आपण दखल आपण घेतली पाहिजे. आपण सर्वांनी एकजूट व्हाल अशी मला खात्री वाटते. आपण सर्वजण या श्रद्धांजली उपस्थित आला, श्रद्धांजली वाहलात. आपण आता यानंतर श्रद्धांजली व्हायचं आहे. शोकसभेसाठी आपली मनोगत व्यक्त केला, भावना व्यक्त केला, त्याबद्दल सर्वांचे आभार. इथून पुढे आपण एकजुटीनं राहूया, एकजुटीनं गावचं मार्गक्रमण करूया आणि आपला उत्कर्ष आपण करून घेऊया, एवढंच सांगतो आणि थांबतो. पाकिस्तान, पाकिस्तान, पाकिस्तान! भारत माता की, भारत माता की! आपण सर्वांनी सावधान.
थेट विश्राम. कार्यक्रम संपले.